मराठी साम्राज्याचे शूर सेनापती, उत्तम प्रशासक असलेल्या थोरले बाजीराव पेशवे यांचा पुण्यातील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी म्हणजे एन डी ए इथं भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला आहे. या पुतळ्याचं अनावरण शुक्रवारी म्हणजे चार जुलै रोजी केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे. जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. श्रीमंत बाजीराव पेशवे यांना दीर्घ आयुष्य लाभले नाही. मराठी साम्राज्य ताब्यात घेतल्यानंतर म्हणजे त्यांनी सर्वच्या सर्व म्हणजे एक्केचाळीस लढाया जिंकल्या. त्यामुळं त्यांना अजेय योद्धा म्हटलं जातं. त्यांच्या काळात त्यांनी मराठ्यांची मोठी फौज तयार केली होती. खडकवासला इथल्या एन डी एतील प्रशिक्षणार्थींना पराक्रमी थोरल्या बाजीरावांचा भव्य पुतळा कायम प्रेरणादायी ठरणार आहे असा विश्वास थोरले बाजीराव पेशवे प्रतिष्ठाननं व्यक्त केला आहे. साडेतेरा फूट उंचीच्या भव्य पुतळ्यासाठी चार हजार किलो ब्रान्सचा वापर करण्यात आला आहे. विपुल खटावकर यांनी या पुतळ्याची निर्मिती केली. शुक्रवारी सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हा अनावरण सोहळा पार पडणार आहे. एन डी एमधील सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय सहकार आणि नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, थोरले बाजीराव पेशवे यांचे वंशज पुष्करसिंह पेशवा, एन डी एचे कमांडंट ॲडमिरल गुरचरण सिंह उपस्थित राहणार आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.